डोंबिवलीजवळील आजदेगाव, आजदेपाडा आणि डोंबिवली जिमखाना येथील रहिवाशांनी गुरुवार चार तारखेला सकाळच्या सुमारास यांनी डोंबिवली एमआयडीसी कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. या आंदोलनात महिला वर्ग आपल्या लहान मुलांना घेऊन आंदोलनात सहभागी झाले. यावेळी भाजप माजी नगरसेवक विनोद काळण आणि मनसेचे पदाधिकारी संजय चव्हाण हेही नागरिकांबरोबर आंदोलनात सहभागी झाले होते. अनेक दिवसांपासून डोंबिवली जिमखाना रहिवासी आणि आजदेगाव, आजदेपाडा येथे पाण्याची मोठी समस्या भेडसावतीये. अनेक वेळा पालिका प्रशासन आणि एमआयडीसी विभागाला सांगूनही पाणीपुरवठा योग्य दाबानं झाला नाही. अखेर संतापलेल्या येथील नागरिकांनी शुक्रवारी डोंबिवली एमआयडीसी विभागीय कार्यालयात जाब विचारत ठिय्या आंदोलन केलं. यानंतरही पाणीपुरवठा सुरळीत झाला नाही तर एमआयडीसी कार्यालयाची तोडफोड करू असा इशाराही दिला. यावेळी भाजपा माजी नगरसेवक विनोद काळण म्हणाले, एमआयडीसी विभागाला वारंवार सांगूनही हे विभाग पाणी संदर्भात गांभीर्यानं लक्ष देत नाहीत. नागरिकांची समस्या सोडवण्यासाठी भाजपने नेहमी जोरदार प्रयत्न केलेत. येथील नागरिकांना मुबलक पाणी मिळेपर्यंत प्रशासनाला जाब विचारणारच.
साहेब, काय सांगाल, आज आजदेगाव आणि डोंबिवली जिमखाना रहिवाशांनी इथे ठिय्या आंदोलन केलं आहे एम I D C कार्यालय, नेमकं काय कारण आहे आणि त्यांच्या मागण्या काय आहेत?
गेल्या अनेक वर्षांपासून इथे ऐंशी ते नव्वद कुटुंब राहतात आणि गेल्या अनेक महिन्यांपासून त्यांना पाण्याचा खूप मोठा प्रश्न उद्भवला आहे. त्याला प्रेशर मेंटेन होत नाही, याचा आम्ही वारंवार पाठपुरावा करत असतो एम I D C अधिकाऱ्यांवरती, पण ते म्हणतील आज वाढेल उद्या वाढेल, पण प्रेशर काही वाढत नाही. ज्या कारणाने लोकांचा उद्रेक झाला आणि त्यामुळे आज हा मोर्चा इथपर्यंत आम्ही घेऊन आलो आहे.
सत्तावीस गाव अ, महापालिकेमध्ये आल्या आल्याच्या नंतरही अजूनही अनेक वर्षापासून पाण्याची समस्या मिटली नाही आहे. नेमकं याच्यापाठी काय कारण असू शकतं?
मागणं जो फ्लो वाढायला पाहिजे तो पाणी इथपर्यंत फ्लो वाढवत नाही आहे. जर फ्लो वाढला तर पाणी इथपर्यंत पोहोचणार आमच्यापर्यंत. मागूनच फ्लो यांचा कमी आहे, त्यामुळे पाणी इथपर्यंत पोचत नाही.
तर मनसेचे पदाधिकारी संजय चव्हाण यांनी देखील नागरिकांना पाणी समस्येसाठी किती वेळा आंदोलन करणार, प्रशासनालाही समजायला हवं की पाणी नसेल नागरिकांचे हाल होतात. प्रशासनानं लवकरात लवकर येथील नागरिकांची समस्या सोडवली पाहिजे.
श्रीरंग परांजपे. गेले एक ते दोन वर्षापासून आम्ही आरी निवासी विभाग डोंबिवली जिमखान्यातले रहिवासी, पाणी प्रश्न आमच्याकडे खूप गंभीर आहे. वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे. आम्ही स्वतः बऱ्याच अधिकाऱ्यांनी मी स्वतः फोन करून बोललेलो आहे. एक दोन दिवस पाणी सुरळीत झाल्यानंतर परत आठवडा आठवडा पाणी सुरळीत होत नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही आमदार, खासदार यांच्यापासून सगळ्यांना एक निवेदन दिलेलं होतं, त्याचंही आम्हाला आत्तापर्यंत कुठलंही उत्तर मिळालेलं नाही आहे. आज गेले आठ दिवस पाण्याची खूप गंभीर परिस्थिती आहे, त्याच्यामुळे हा कडेलोट होऊन आम्ही इथे मोर्चाला आलेलो आहोत आणि जोपर्यंत इथे अधिकारी येणार नाही तोपर्यंत इथून आम्ही हलणार नाही.
गेली अनेक वर्ष सत्तावीस गाव
बघा, हे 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 असं आहे की वारंवार निवेदन देऊन जर आम्हाला कुठल्याच कोणाकडूनच काही जर उत्तर येत नसेल तर आम्हाला एक गठ्ठा कुठल्या तरी पूर्णपणे एकतर इलेक्शनवर बहिष्कार टाकणं, मतदान न करणं हे आम्हाला या एरियाला घ्यावंच लागेल.
नमस्कार, मी जुईली नरेश ढेपले, अ, रहिवासी आजदेगाव, plot number R H one thirty one, Navnilambari. गेल्या दीड दोन महिन्यापासून आजदेगावाला पाणी पुरवठा होत नाही आहे. पाईपलाईन, महानगरपालिकेची पाईपलाईन काढल्यापासून आजदेगावाला पाणी पुरवठा होत नाही आहे. आणि आत्ता तर एकदम अक्षरशः आमचा संयम हे झाला आहे की चार दिवसापासून आमच्या पाणी टाक टाकीमध्ये पाणीच पडले नाही आहे. लिटरली आज आम्ही वैतागून इथे आलेलो आहे. आम्हालाही इथे यायची हौस नाही आहे, पण लिटरली असं म्हणजे माझ्या माहितीनुसार मी इथे आजदेगावात लग्न करून पंधरा वर्षानंतर अशी वेळ आली नव्हती, पण आज ही वेळ आली आहे की आम्हाला इथे पाय धरत यायला लागले. आणि आता आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो तर ते शा- बहुतेक अंधेरीला होते, तर ते बोलले मी इथे येऊ शकणार नाही, मी ईमेल टाकून तुमचं अ, जे काही प्रॉब्लेम आहे ते सॉर्ट आउट करतो. पण जोपर्यंत आमचा प्रॉब्लेम इथून सॉर्ट होणार नाही तोपर्यंत आम्ही इथे इथून हलणार नाही आहे. आणि ह्या लोकांनी आम्हाला आश्वासन दिलं पाहिजे की आमचा पाण्याचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह होईल. आम्ही
पाणी पाणी टँकर संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
पाणी टँकर संदर्भात असं म्हणणं म्हणणं आहे की एम I D सीने ॲटलिस्ट हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा लागेल. अ, जर पाण्याचं आश्वासन देत असेल तर पाणी तरी द्यायचं आम्हाला कबुली दिली पाहिजे किंवा टँकर तरी पूर्ण एम I D सीला त्यांनी सप्लाय केला पाहिजे.